महिला व बाल कल्याण विभाग, जिल्हा परिषद नागपूर अंतर्गत कामठी प्रकल्पात ग्रामीण किशोरवयीन मुली व महिलांसाठी जेंडर, आरोग्य, कुटुंब नियोजन आणि कायदेविषयक प्रशिक्षणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि पर्यवेक्षिका यांना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी पुरस्कार देण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन महिला व बाल कल्याण सभापती यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
आज खऱ्या अर्थाने आपण बघतोय की मुलींवर होणारे अत्याचार आणि अन्याय यामध्ये वाढ होत चाललेली आहे आणि अनेक मुली, लहान लहान मुली देखील या प्रवृत्तीचा शिकार होतात आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने याला जर आळा घालायचा असेल तर आपल्याला मुलींना यासाठी सक्षम करावं लागेल आणि म्हणून महिला बालकल्याण विभागाच्या वतीने मी सभापती झाल्यानंतर पहिल्यांदा अशा प्रकारचा उपक्रम आपण सुरू केला की समग्र किशोरवयीन मुलींना आणि त्यांच्या आयांना जेंडर प्रशिक्षण राबवतो आणि या प्रशिक्षणाच्या माध्यमातून तुम्ही मुलापेक्षा कुठेही कमी नाहीत, तुम्ही अबला नाहीत, तुम्ही स्वतःचं संरक्षण स्वतः करू शकता. सेल्फ सेफ्टी कशी करायची, वैचारिक दृष्ट्या, मानसिक दृष्ट्या आणि शारीरिक दृष्ट्या प्रबळ कसं बनायचं या सर्व विषयावर मार्गदर्शन देण्यात येते. मी आमच्या सोबत आज छायाताई जनबंधू होत्या की ज्यांनी अतिशय चांगलं असं seven tricks of self safety याच्यावर त्यांनी मार्गदर्शन केलं. मी स्वतः जेंडरवर बोलले. आमच्या या कामठीच्या सभापती सन्माननीय दिशाताई सनकापुरे इथे आहेत, त्यांचं मार्गदर्शन देखील या मुलींना लाभलेलं आहे आणि यांच्यामध्ये एक विश्वास निर्माण करण्याचं काम आम्ही केलं की आम्ही अबला नाही सबला आहोत आणि आम्ही स्वतःचं संरक्षण करू शकतो आणि अशा वेळे वेळेसाठी आम्ही स्वतः मानसिक दृष्टिकोनातून आणि शारीरिक दृष्टिकोनातून तयार राहू अशी त्यांनी शपथ आजच्या दिवशी घेतलेली आहे. मी समग्र मुलींना खऱ्या अर्थाने हे आव्हान करू इच्छिते की कोण दिवस येईल कसा कोण जाणतो, म्हणजे आपल्या आयुष्यात कोणत्या वेळी कोणतं संकट येईल हे आपल्याला सांगता येत नाही आणि त्यामुळे अशा कुठल्याही प्रकारच्या संकटात आपण अडकणारच नाही या भावनेत वावरण्यापेक्षा जर आपल्यावर तसा प्रसंग आला तरी देखील आपण घाबरून न जाता आपण त्या प्रसंगाचा सामना करून त्यातून बाहेर कसं निघायचं आणि स्वतःची काळजी कशी घ्यायची या दृष्टिकोनातून प्रत्येकाने मानसिकदृष्ट्या सक्षमतेने विचार करावा एवढा संदेश आजच्या प्रसंगी देईल.
आपल्या कामठी तालुक्यामध्ये जिल्हा परिषद नागपूर महिला व बाल कल्याण विभागाच्या वतीने शेष फंडातून महिला व बाल कल्याण विभागामध्ये विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात, महिलांच्या सुरक्षेसाठी, किशोरवयीन मुलींच्या सुरक्षेसाठी आणि सुदृढ बालकांच्या आरोग्यासाठी. तर असाच एक उपक्रम आज आपण या कामठी तालुक्यात किशोरवयीन मुलींना जेंडर आणि कायदेविषयक प्रशिक्षणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि महिलांना महिलांचा एक प्रकारे मेळावा आयोजित केलेला आहे. तर खरं जर सांगायचं झालं तर आताच आपल्या समोर इथे उपस्थित आहेत आपल्या जिल्हा परिषद नागपूर महिला व बाल कल्याण विभागाच्या सर्वांच्या अपरिचित, महिलांसाठी काम करणाऱ्या, अहोरात्र मेहनत घेणाऱ्या अशा आपल्या प्राध्यापिका अवंतिकाताई लेकुरवाडे मॅडम आणि मुलींना स्वसुरक्षा कशी करायची याचं मार्गदर्शन देण्यासाठी आपल्याकडे मार्गदर्शक म्हणून लाभलेल्या सन्माननीय जनबंधू मॅडम, आमच्या कामठी पंचायत समितीचे सन्माननीय उपसभापती दिलीप भाऊ वंजारी आणि संपूर्ण आरोग्य विभाग, आयसीडीएस विभागाचे सर्व अधिकारी. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला मला एकच सांगायचं आहे की आमच्या ताईंनी सांगितल्याप्रमाणे की आज आधुनिक युग युगामध्ये मुलगी, महिला ही सुरक्षित नाही, पण ती किती दुसऱ्यांवर अवलंबून राहणार आहे? तर तिने स्वतःची सुरक्षा स्वतः केली पाहिजे, कारण कोणतीच काळवेळ ही सांगून येत नाही. म्हणून तिने स्वतःची सुरक्षा केली पाहिजे आणि स्वतःची सुरक्षा बरोबरच स्वतःचं मानसिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य पण चांगलं सुदृढ ठेवलं पाहिजे की आजची ही किशोरवयीन मुलगी ही उद्या कुणाची तरी पत्नी होणार, उद्या आई होणार, म्हणजे एक सुदृढ बालक जन्माला येणार की जेणेकरून एका सुदृढ राष्ट्राची निर्मिती होईल. तर अशाच प्रकारचे विविध उपक्रम आमची महिला बालकल्याण ताई राबवत असतात आणि महिलांना आणि आजच्या जगामध्ये आपण सक्षम नेतृत्व करण्यासाठी स्वतः तत्पर असायला पाहिजे, तयार असायला पाहिजे, असं त्यांचं हे प्रत्येकांना सांगणं असते. असाच उपक्रम आम्ही राब राबवत आहेत.
मान टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवी रूपी नारीला द्या लोंदे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंदे ज्वेलर्स, मोदी नंबर दोन, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंदे ज्वेलर्स के साथ.